हा नंबर आहे तो तुम्हाला जर लग्नासाठी, साखरपुड्यासाठी हार, तोरण, ॲस्ट्रची फुलं, शेवंतीची फुलं, झेंडूची फुलं असं बल्कमध्ये घ्यायचं असेल, गुलाबाची फुलं, गुलाबाचे गुच्छ असं काही घरात प्रोग्रॅम आहे म्हणून हवा असेल तर हा वापरा. हा नंबर जो मी देते तो पण तुम्ही त्या माऊलीच्या शेजारचंच दुकान आहे, तर तो आधीचा लागला नाही तर हा वापरू शकता. आणि जेव्हा तुम्हाला कुठल्याही ऋतूमध्ये सुवासिक गजरे, चाफ्याची फुलं किंवा एखादा हार करून तोरण करून हवं असेल तर तुम्ही हा नंबर घेऊ शकता. सुवासिक फुलांसाठी स्पेशली मोगराचा सीझन नसेल आणि जाईजुई सायलीचे पण गजरे तुम्हाला हवे असतील तर 14 फेब्रुवारीला तुम्हाला गजरे हवे असतील घरात लावायला तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर हार, गजरे, फुलं, नंतर डेकोरेशन घरात रांगोळीचं करायचं आहे म्हणून वेगवेगळ्या रंगाचे ॲस्टर, खूप सारे गुलाबाची फुलं असं हवं असेल तर ते घेण्यासाठी जायचं एक ठिकाण आहे, ते म्हणजे पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई आहे, त्याच्या पुढून मंडईकडे जाणारा रस्ता आहे. म्हणजे दगडूशेठ हलवाई वरनं निघायचं, लक्ष्मी रोड क्रॉस करायचा की मंडईसाठी जाणारा जो रस्ता कॉर्नर आहे तिथे तुम्हाला हे सगळे फुलवाले मिळतात. सकाळी सकाळी 6 किंवा 7 वाजता तिथे जावं लागतं आणि तिथे तुम्ही हवी तेवढी फुलं घेऊ शकता आणि घरी येऊन त्याचा वापर वेगवेगळ्या डेकोरेशनसाठी करायला त्याची उपयोग करू शकता. इथे वेगवेगळ्या रंगाच्या गुलाबाच्या पाकळ्या पण मिळतात, गुलाबी रंगाच्या, लाल रंगाच्या, तसंच विविध रंगाची गुलाबाची फुलं पण मिळतात. साखरपुडा, लग्न याच्यासाठी लागणारे हार पण तुम्ही इथे घेऊ शकता. वेगवेगळ्या व्हरायटी आहेत हारांच्या आणि त्या सर्व हार तुम्हाला व्हॉट्सअपवर ऑर्डर देऊन गुगल पे करून तुम्ही एक दिवस आधी बुक करू शकता. इथे सुवासिक गजरे पण तुम्हाला फुटांनी मिळतात आणि एक फुटाचा भाव ते सांगतात. हल्ली नवीन फॅशन आहे तगरीचे गजरे बनवायची, गुलाबाच्या पाकळ्यांचे गजरे बनवायची. हे गुलाबाच्या पाकळ्यांचे गजरे आहेत जे तुम्हाला लाल दिसले ते. तर इथे तुम्ही असं सगळं येऊन घेऊ शकता. पण इथे मला काही मोगऱ्याचे गजरे मे बी मे महिन्यात मिळत असतील, पण जर तुम्हाला कुठल्याही महिन्यात सुगंधी गजरे हवे असतील तर त्याच्यासाठी एकच जागा आहे. हे बघा, असे गुच्छ हे पण बुके पण करून मिळतात. पण सुगंधी गजरे कुठल्याही महिन्यात मिळण्यासाठी तुम्ही तुळशीबागेचं जे चितळ्यांकडनं मंडईकडे येता तेव्हा जिलब्या मारुती चौकात पंड्याचं दुकान आहे, त्याच्या पुढे एक परदेशी नावाचे गजरेवाले बसतात. त्यांना तुम्ही फोनवर ऑर्डर देऊन गुगल पे करून डंझोनी पिकअप पण करू शकता. मी आत्ता म्हणजे आत्ता डिसेंबर महिन्यामध्ये मोगरा मिळत नाही, पण मी त्यांच्याकडे जाईजुई किंवा कुठले तरी ना असे गजरे त्या पंड्याच्या दुकानाच्या इथनं घेतले. पण शोभेसाठी डोक्यात घालायला लागणारे गजरे तुम्ही या दगडी जिथे फुलं मिळतात तिथेच पण घेऊ शकता. तर आज मी हा बाजार तुम्हाला दाखवते की तुम्हाला म्हणजे शेजारच्या दुकानदाराकडे जायची गरज नाही. घराला बांधायला मिळणारी तोरण, चाफ्याची फुलं हे पण सगळं मिळतं. पण इथे अट एकच आहे की तुम्हाला आदल्या दिवशी ऑर्डर देऊन ठेवावी लागते आणि गुगल पेमुळे आता ते सोपं झालेलं आहे. ॲडव्हान्समध्ये काही पेमेंट देऊन ठेवायचं आणि ऑर्डर देऊन ठेवायची. हो, तुमचा नंबर सांगा हो, म्हणजे आम्ही कधी फोनवर ऑर्डर दिली तर.
8787 27 87 91.
8787 27 87 91. आणि तुम्ही ऑर्डर घेऊन गुगल पेनी पेमेंट घेऊन तयार करून ठेवू शकता, राईट?
हां,
सपोज उद्या सांगितलं तयार ठेवा तर तयार ठेवाल. तुमच्याकडे आत्ता 6-6 फुटाच्या किती माळ्या होऊ शकतात? कुठे आहे मोगरा?
जेवढं पाहिजे तेवढं भेटेल. हा, आहेत मोगरं.
हो नाही, हा शिळा झाला आहे.
ताजे देणार आहे तुम्हाला पाहिजे तर.
कुठे आहे दाखवा बरं.
आत्ता नाही आहे ते.
अरे करून नाही, मला तयार पाहिजे.